डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील ताराबाई शिंदे स्त्री अभ्यास केंद्राद्वारा 2 दिवसीय स्त्रीवादी संशोधन पद्धतीशास्त्र या विषयावर राष्ट्रीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं.
कार्यशाळेच्या मुख्य समन्वयक ताराबाई शिंदे स्त्री अभ्यास केंद्राच्या संचालक डॉक्टर निर्मला जाधव तर सहसमन्वयक प्राध्यापक डॉक्टर अश्विनी मोरे या होत्या. प्रस्तुत कार्यशाळेचे उद्घाटन डॉक्टर अपर्णा अष्टपुत्रे, विभाग प्रमुख, मानसशास्त्र विभाग यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच संशोधन अर्थ आणि दृष्टिकोन या विषयावरती प्राध्यापक नारायण भोसले, इतिहास विभाग, मुंबई विद्यापीठ, मुंबई यांनी मार्गदर्शन केलं. स्त्रीवादी संशोधन आणि मौखिक इतिहास लेखन या विषयावरती डॉक्टर धम्मसंगिनी रमा गोरख, स्त्री अभ्यास केंद्र, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, नागपूर यांचं मार्गदर्शन लाभलं. संशोधन आराखडा लेखन या विषयावरती डॉक्टर बीना सेंगर, इतिहास विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर यांनी मार्गदर्शन केलं. संशोधन प्रक्रिया, विषय निवड ते अहवाल लेखन यावर प्राध्यापक अनिल जायभाय, विभाग प्रमुख, समाजशास्त्र विभाग, स्वामी रामानंद तीर्थ marathwada विद्यापीठ उपकेंद्र, लातूर यांचे मार्गदर्शन, तर सामाजिक संशोधनातील माहिती विश्लेषण आणि SPPS यावर प्राध्यापक छाया सोनार, गणित आणि संख्याशास्त्र विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर यांचं मार्गदर्शन लाभलं. कार्यशाळेच्या समारोप सत्रासाठी प्राध्यापक डॉक्टर पुष्पा गायकवाड, इतिहास विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ यांची अध्यक्ष म्हणून उपस्थिती होती. सदर कार्यशाळेसाठी विद्यार्थ्यांसाठी आणि संशोधक विद्यार्थ्यांसाठी 200 रुपये तर शिक्षकांसाठी 500 रुपये नोंदणी फी ठेवण्यात आली होती. संशोधक विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेचा लाभ घेतला.